mahad विधानसभा मतदारसंघात कार्यसम्राट आमदार शिवसेना उपनेते विधिमंडळ मुख्य पक्ष प्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना विकास कामांचा करत असलेला झंझावत पाहून रोज गावेच्या गावे शिवसेनेत प्रवेश करत आहे. दोन दिवसापूर्वीच नवघरमधील शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला, कारण शिवसेना लोकांची फसवणूक करत नसून विकास कामे करत असल्यामुळेच या मतदारसंघात विविध पक्षातील ग्रामस्थ शिवसेनेत प्रवेश करत आहे. या पक्षप्रवेश समारंभावेळी जिल्हाप्रमुख प्रमोदभाई भोसाळकर, ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश टेंबे, समाधान करकरे इत्यादी शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी या पक्षप्रवेश समारंभावेळी उपस्थित होते. या प्रवेशकर्त्यांचा भगवा पताका घालून आमदार गोगावले यांनी शिवसेनेत प्रवेश घेतलाय. तसेच उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितले की आपले जे काही उर्वरित विकास कामे असतील ती संपूर्ण पूर्ण करण्याचं आश्वासन सुद्धा यावेळी देण्यात आलंय. तुम्हाला पक्षात सन्मानाची वागणूक देण्यासाठी आम्ही सर्व समोरील पदाधिकारी कटिबद्ध आहोत. आपल्यावरती कोणताही प्रसंग किंवा अडचण भासली तर आम्ही नक्कीच त्यातून मार्ग काढत मदत करू, असं उपस्थितांना सांगितलेलं आहे. या पक्षप्रवेशासाठी माजी पंचायत समिती सदस्य भाऊसाहेब करकरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष प्रयत्न केले.
ठाकरे यांचा एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भरत शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भरत शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना.